हे सरकार गल्लोगल्ली छापे टाकून पतंग विकणाऱ्या, निरळी विकणाऱ्यांना त्या नायलॉन मांजा आणि चिनी मांजा आणि घातक मांजा पकडतायत. मला कळत नाही की जसं मला नेहमी वाटतं की प्लॅस्टिकच्या पिशव्या दुकानदारांकडून पकडून त्यांना दंड ठोठवत फिरता, तर त्या प्लॅस्टिकच्या पिशव्या कुठेतरी तयार होतात ना फॅक्टऱ्यांमध्ये, मग त्या फॅक्टऱ्यांवर का नाही तुम्ही छापे टाकत? मुळातूनच झाडाच्या बुंद्यावरच घाव घाला ना, म्हणजे फांद्या बिंद्या आपोआप गळून पडतील. मांजाचे गावगांना <coughs> लोकांना पकडत फिरताय. टाका ना फॅक्टरी जिथे हे बनतं ना कुठेतरी, जिथे कुठे त्याच्या फॅक्टरी असतील, वर्कशॉप्स असतील, त्याच्यावर छापे टाका. विक्रेत्यांवर टाकता, टाका त्यांच्यावरही टाका, पण मूळ तिथेच करा ना बाबा. पटतंय की नाही?